शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. साधारण सकाळचा व्हिडिओ आपला सात ते दहा दिवसाच्या दरम्यानचा दूरवरचा अंदाज आपण सांगत असतो. सध्या जर भारतातील हवामान परिस्थिती बघितली तर अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र हलक्या स्वरूपामध्ये आहे, तर एक पश्चिम बंगाल छत्तीसगडवर कमी दाबाचं क्षेत्र आहे. आता हे दोन्ही कमी दाबाचे क्षेत्र एकमेकाच्या दिशेने सरकत आहेत, कारण छत्तीसगडवरील कमी दाब हा गुजरातकडे सरकेल तर अरबी समुद्रात असलेला कमी दाब हा महाराष्ट्रावर सरकून विरून जाईल असा अंदाज आहे. त्यामुळे एकूणच या दोन्हींचं एकत्रीकरण होऊन गुजरातवर मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण तयार होईल असा प्राथमिक अंदाज आहे. सध्या उपग्रही छायाचित्रामध्ये जर निरीक्षण केलं तर महाराष्ट्रामध्ये दक्षिणी भागातून पावसास अनुकूल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर अरबी समुद्राच्या संपूर्णपणे किनारपट्टी भागात जवळपास गोव्यापासून तर पालघरपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र तयार झाल्याचं दिसतंय आणि हे संपूर्ण क्षेत्र आता महाराष्ट्रावर सरकण्याची देखील शक्यता आहे. आत्ता जर आपण परिस्थिती बघितली तर छत्तीसगडवर एक कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि ते भूभागावर असल्यामुळे ते फारसं प्रभावीपणे आता आपल्याला दिसत नसलं तरी त्याची तीव्रता बऱ्यापैकी आहे. मध्य भारतावर सरकून आजच ते गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे. समुद्र भागात असलेलं अरबी समुद्रातील कमी दाब मात्र स्पष्टपणे जाणवतोय, ज्याचा प्रभाव आज महाराष्ट्रावर बऱ्यापैकी पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे बऱ्याच विभागात आज मुसळधार पाऊस होईल. जी एफ एस मॉडेलने काय अंदाज दिला आहे तर आज जी एफ एस मॉडेलने पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये अतिवृष्टीची शक्यता दिली आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा म्हणजे अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात देखील आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबईसह ठाणे, पालघर याही भागात जोरदार पाऊस आज दिवसभरात राहू शकतो. विदर्भ आणि संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात देखील विरळ पावसाची शक्यता आहे. उद्या मात्र याचा प्रभाव काही अंशांनी या मॉडेलने कमी होताना दाखवला आहे, मात्र तो उत्तर महाराष्ट्रात सरकण्याची शक्यता असून गुजरातवर त्याचा प्रभाव निर्माण होईल. सव्वीस तारखेपासूनच महाराष्ट्रातील पाऊस केवळ कोकणापुरता किंवा पूर्व विदर्भापुरता मर्यादित होण्याची शक्यता आहे. विरळ स्थानिक वातावरण महाराष्ट्रात राहील. सत्तावीस तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण बऱ्यापैकी कमी जरी होत असलं तरी अरबी समुद्रानंतर आता बंगालच्या उपसागरात मोठं वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे.
सध्या महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं आहे सत्तावीस अठ्ठावीस उघडीप आहे. कोकणात हलक्या सरींची शक्यता आहे. पुन्हा एकोणतीस तारखेपासूनच स्थानिक विरळ पावसाला सुरुवात होऊ शकते महाराष्ट्रामध्ये. नवीन पावसाचा प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये दक्षिण कोकण आणि पूर्व विदर्भ तीस तारखेला असण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती पूर्व विदर्भ कोकण अशी एकतीसलाही राहण्याची शक्यता आहे. एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत सप्टेंबरच्या महाराष्ट्रात अधिकृत पावसाचं आवर्तन असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण त्या दरम्यान वाढेल असा प्राथमिक अंदाज आहे. आज चोवीस तारखेला महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पाऊस अनेक विभागात होण्याची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. पावसाचा जोर हा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असा राहणार आहे. म्हणजे एकूणच महाराष्ट्रात आज खूप पावसाळी दिवस राहण्याची शक्यता आहे. उद्या देखील एक कमी दाबाचं क्षेत्र मध्य भारतावर असल्यामुळे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण मध्य महाराष्ट्रापर्यंत राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण सव्वीस तारखेला राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव हा बऱ्यापैकी सत्तावीसला कमी होईल. स्थानिक वातावरण राहणार आहे. काही ठिकाणी स्थानिक वातावरण पोषक झाल्यास पाऊस पडू शकतो. वातावरणात बदल एकोणतीसला होईल. कोकणात हलक्या ढगाळ परिस्थिती, विरळ पाऊस, तीच परिस्थिती पूर्व विदर्भात राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात इतरत्र पावसाची विश्रांती असेल. तीस तारखेपासून हळूहळू महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण पुन्हा वाढायला सुरुवात होईल. पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, कोकण, पुन्हा एकदा एकतीस तारखेला विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. एक तारखेपासून पुन्हा जोरदार मोठे पाऊस महाराष्ट्रात होऊ शकतात. संपूर्ण महाराष्ट्र त्याच्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते. तीच परिस्थिती दोन तारखेला असणार आहे. म्हणजे नवीन सप्टेंबरची सुरुवात देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाने होऊ शकते. त्यामुळे विश्रांती ही केवळ सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस अशीच राहण्याची शक्यता आहे. आज महाराष्ट्रामध्ये मोठे पाऊस होण्याची शक्यता बऱ्याच विभागात आहे. कोकणात याचा फार मोठा प्रभाव राहील. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र असं याचा खूप जोर राहण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भातही याचा समावेश आहे. पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून विदर्भाचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं जोरदार पावसाळी क्षेत्र राहणार आहे. सव्वीस तारखेपासून मात्र पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होण्याचा अंदाज E C M W F मॉडेलने दिला आहे. सत्तावीसला थोडं कोकणात हलकी परिस्थिती राहू शकते, परंतु महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी उघडलेला असेल. या मॉडेलने जवळपास एकोणतीस तारखेपर्यंत पावसाची उघडीप दाखवली आहे महाराष्ट्रात. तीस तारखेला थोडं विदर्भातून पावसाला सुरुवात होऊ शकते. एकतीस तारखेला विशाखापट्टणमच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज आहे, ज्याचा महाराष्ट्रावर परिणाम होण्याची शक्यता आहे. एक तारखेला आपण बघतो तो ओरिसा, तेलंगणा, छत्तीसगड आणि विदर्भ असं त्याचं वातावरण निर्माण होतं आहे. दोन तारखेला मात्र विदर्भात खूप मोठी पावसाळी परिस्थिती या कमी दाबामुळे निर्माण होऊ शकते, परंतु प्रत्यक्ष या वातावरण निर्मितीला वेळ आहे आणि आपला अंदाज आहे की संपूर्ण महाराष्ट्रावर त्याचा परिणाम होईल. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असा त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. हे केवळ पूर्व विदर्भास प्रभावी राहील असं नाही, कारण हे वातावरण पुढे बदलेल. सध्या जर भारताच्या या मॉडेलचा अंदाज आपण बघितला तर एक कमी दाबाचं क्षेत्र पश्चिम राजस्थानवर आहे. त्यानंतर एक कमी दाबाचं क्षेत्र हे मध्य प्रदेशच्या पूर्व भागामध्ये दाखवण्यात आलं आहे, तर एक चक्राकार स्थिती गोव्याच्या दरम्यान दाखवण्यात आली आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होण्याकरता हे संपूर्ण सिस्टम्स कारणीभूत ठरणार आहेत. सध्या महाराष्ट्रातील जर आपण live परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रामध्ये सध्या पुणे, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या दक्षिणी भागामध्ये पावसाळी वातावरण नांदेडपर्यंत किंवा परभणीपर्यंत, चंद्रपूरपर्यंत तयार होत आहे. कोकण किनारपट्टीला अतिशय मोठं पावसाळी क्षेत्र आहे, त्याचा प्रभाव किनारपट्टी भागावर पडण्याची दिवसभरात शक्यता आहे. तर आपण बघणार आहोत की नेमकी काय परिस्थिती निर्माण होते. पुढील दहा दिवसाचा एकत्रित अंदाज जर बघितला तर विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा असं पावसाळी वातावरण अधिक आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण दक्षिणी भागातून कमी राहण्याची शक्यता दिसते आहे. आपण बघतो की दोन कमी दाब सध्या भारतावर आहेत. एक छत्तीसगड मध्य प्रदेशकडे सरकतोय, तर दुसरा रत्नागिरी सिंधुदुर्गच्या दरम्यान आहे. याचा परिणाम महाराष्ट्रावर आता सुरू होतोय.
दिवसभरामध्ये हे क्षेत्र संपूर्ण कोकण त्या लगतच्या जिल्ह्यांमध्ये म्हणजे नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर याही भागावर परिणाम करणार आहे. त्यामुळे आज कोकणामध्ये मोठा पाऊस होऊ शकतो, उर्वरित जिल्ह्यांमध्ये होऊ शकतो, महाराष्ट्रात इतरत्रही त्याचा प्रभाव वाढू शकतो. त्यामुळे आज एकूणच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसास अतिशय अनुकूल पर परिस्थिती निर्माण होते आहे आणि जोरदार पावसाचं वातावरण ठिकठिकाणी तयार होईल. साधारणपणे हे पावसाळी वातावरण दुपारनंतर अधिक जोर करेल. गडगडाटी किंवा मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह हे पावसाचं वातावरण असणार आहे. काही ठिकाणी याचं प्रमाण अधिक असू शकतं. मध्य प्रदेशवरील कमी दाबाचा परिणाम थोडा उत्तर महाराष्ट्रावर अधिक पंचवीस तारखेला होण्याची शक्यता असल्यामुळे जळगाव जिल्ह्यातील किंवा नंदुरबार जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये उत्तरेला मुसळधार पाऊस होऊ शकतो. साधारण पंचवीस तारखेपर्यंत पावसास अतिशय अनुकूल वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण होत आहे. त्यानंतर मात्र महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण काही प्रमाणात विरळ होत जाईल. सत्तावीस तारखेपासून महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उघडेल असं स्पष्ट दिसू लागलंय. त्यामुळे पावसाळी वातावरण हे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस असं कमजोर राहण्याची शक्यता आहे. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाबाची निर्मिती तयार होणं अपेक्षित आहे. साधारण एकोणतीस तारखेला याची प्रक्रिया सुरू होईल. किती प्रभावी हा कमी दाब निर्माण होतो, कोणत्या दिशेने जातो यावर याचं पावसाचं प्रमाण अवलंबून असणार आहे. परंतु आपला अनुभव भुवनेश्वर ते विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होणारे कमी दाब महाराष्ट्रावर परिणाम करतात. त्यामुळे एकूणच याचा परिणाम हा एक दोन तारखेला महाराष्ट्रात होऊ शकतो असा अंदाज आहे. आपण बघतो की विदर्भामध्ये तरी त्याचा नक्की परिणाम होणार आहे, परंतु प्रत्यक्षात कमी दाब तयार होणं आणि तो भूभागावर सरकणं हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्या दृष्टीने आपला अंदाज आहे की महाराष्ट्रामध्ये या कमी दाबामुळे मोठे पाऊस होणार आहेत. नदींना पूर, विहिरींना पाणी, तलाव भरणं यासाठी जे पाऊस आवश्यक असतात हे या पहिल्या कमी दाबातून आपल्याला मिळतील असा पहिला अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रात एक आणि दोन तारखेपासून जे पावसाळी वातावरण तयार होईल ते महाराष्ट्रासाठी अतिशय मोठं वरदान असेल. अजून हे वातावरण तयार व्हायचं आहे, त्यामुळे या वातावरणात बदल होईल. बरेच मॉडेल हे वातावरण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रासहित प्रभावी ठरेल असं दाखवत आहेत आणि प्रत्यक्ष अजून तयार व्हायचं आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.